बळीराजाने धरतीस बी वाहिले. आता पहा, हे सोयाबीन पेरलेलं आहे. कष्ट केला, घाम गाळला, ताकद दाखवून मनगटाच्या जोरावरती नांगर चालू, बैलांनी सुद्धा नांगर ओढून शेतीची मशागत केली. आता असं सोयाबीन पीक आलेलं आहे, पण पावसानं दडी मारल्यामुळं शेतकऱ्याचं सर्वच कष्ट वाया जाणार. हातात आलेला, तोंडात आलेला घास आता हिसकावून घेतल्याची परिस्थिती आहे. पीक सुकू लागलेलं आहे, पीक वाळू लागलेलं आहे. आता शेतकऱ्याच्या पदरी काहीच पडणार नाही. शेतकऱ्याला सतत निसर्गाच्या भरोश्यावर शेतकऱ्यानं हे शेतीत हे केलेलं आहे, हे सोयाबीनचं प्लॉट. पण शेतकऱ्याला आता काहीच मिळणार नाही. पावसाच्या दडीमुळं, पावसाच्या अभावामुळं शेतकऱ्यावर सतत निसर्गावर आणि उघड्यावर व्यवसाय चालणारा हा शेती आहे. जंगली प्राण्यांचा खूप त्रास असल्यामुळं असं तार मारून कुंपण करावं लागते, हरणाला राखावं लागतं, डुकराला राखतं, रात्रीचा दिवस, दिवसाचा रात्र करावं लागतं. त्याचा वाली कोण, कैवारी कोण? कर्जमाफी करावी लवकर.